Hello everyone and welcome to my vlog. So आज आहे ना दुसरा दिवस होता, गावाला आम्ही आलेलो. सो मस्त मॉर्निंग अशी छान झालेली होती आणि गावाला ना काय माहिती ऑटोमॅटिकली आहे ना लवकर जाग येते. म्हणजे रात्री तुम्ही लवकर जर लेट जरी झोपलात ना तर तुम्हाला ऑटोमॅटिकली लवकर जाग येते, कारण ना आपण शांत झोपतो, काही डोक्यात चाललेलं नसतं. सो इथे मी मस्त उठलेली सकाळी छान. ठीक आहे, सगळ्यांचे फेस असे बबली बबली होतात मॉर्निंगला, it's okay. So पप्पा आले, काय करतेस विचारायला. सो त्यांचं थोडंसं बाईट घेतला व्हिडिओचा, गुड मॉर्निंग बोलायला. आणि आमचा बाबू मस्त झोपलेला. नंतर इथे पोहे रेडी होत होते, कारण आम्हाला निघायचं होतं, सो त्यासाठी वहिनी पोहे रेडी करत होती. सो मस्त पोहे वगैरे खाऊन आम्ही सगळे रेडी व्हायला गेलो. अंघोळ वगैरे सगळ्यांची आवरल्या पटापट आणि इथे मी रेडी होत होती. सो इथे जास्त काही नाही, मेकअप ॲक्च्युली मला करता येत नाही, पण नॉर्मल जायचं होतं त्यासाठी थोडंसं केलं. न्यू प्रोडक्ट्स घेतलेले मी काहीतरी, सो ते तुम्ही बघायलाच पुढे. तो इथे नॉर्मल माझा मॉइश्चरायझर आहे, तो लावला मी.
आयफोनचा.
मॉइश्चरायझर तर मस्त आहे ॲक्च्युली कुठल्याही सीझनमध्ये. सो मी मॉइश्चरायझर, फक्त मॉइश्चरायझर लावते कुठे जायचं असेल तर, पण अजून काही छान असेल फंक्शन वगैरे तर मग थोडंसं लावू शकता तुम्ही. पण मला सूट होत नाही कारण पिंपल्स तुम्ही आता पण बघू शकता, नॉर्मल गालावरती मला पिंपल आहे. सो मी काही नाही लावलं तर कधी कधी येतात पिंपल्स, सो मी अवॉइडच करते. आणि इथे माझा भाऊ आलेला आंघोळ विंघोळ करून, सो त्याच्या तो कपडे सुकवत होता, मध्येच येऊन गेला. मला मस्त मॉइश्चरायझर लावून झाला. त्याच्यानंतर ना मी हे बरवाचे प्रोडक्ट घेतलेले. सो मी खूप रिव्ह्यूज वाचलेले, मला खूप छान वाटले. सो हा एवढूसाच I don't know compact बोलतात की फाउंडेशन बोलतात, सो तो होता.
तिकडे गेलं आता बांधणार आहे.
आणि गावावरून येऊन थोडासा आवाज बसला, गावाला खूप गरम होत होतं, त्याच्यात आपण थंड पाणी पितो, त्याच्यामुळे घशाची वाट लागले पूर्ण, त्याच्यामुळे खोकला वगैरे चालूच आहे.
अर्धे बांधे, सगळे नाही पण अर्धे बांधणार.
सो तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडंसं <coughs> वाटू शकतं की आवाज असा काय येतो, त्याच्यामुळे. मग इथे फक्त ना dot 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 moisturiser मस्त अप्लाय केल्यावरती ना हे फक्त डॉट डॉट लावून घ्यायचे.
मला पण तेच वाटलं.
तुमचं कलर काउंट म्हणजे कसं असेल त्यानुसार हे 3 शेड आहेत I think so. त्या माझा कलरचा जो मी शेड आहे तो घेतला आहे आणि एकदम मस्त फिनिशिंग होते. सो मला तर आवडलं आहे, तुम्ही पण ट्राय करू शकता ज्याला स्किनचा वगैरे प्रॉब्लेम असेल. तर मला होतं लगेच इश्यू, त्याच्यामुळे मी काय जास्त अप्लायच करायला मागत नाही. तर इथे ते फाउंडेशन किंवा कॉम्पॅक्ट जे काय आहे ते मी लावलं आहे, मस्त पसरवून घेतलं आहे फेसवरती. तो का पिंपल आहेच. <laughs> थोडंसं मानेला पण लावून घ्यायचं, म्हणजे कसं कलर असं सेम दिसतो. खूप नाही लावायचं, म्हणजे असं एकदमच नको की आपल्या हाताचा रंग आणि फेसचा रंग काहीतरी वेगळाच होऊन जाईल.
काय?
तर त्याच्यानंतर ना ही छोटीशी 10 mlचीच BB cream types म्हणून बरवाचीच आहे. सो ती मी घेतली. ती एकदम थोडीशी घेतलेली, ॲक्च्युली फाउंडेशन पण तर थोडं थोडंच लावायचं आहे. सो ही बरवाची क्रीम आहे ती पण एकदम थोडीशी घेतलेली आणि ती मग थोडी थोडीशी अशी लावली आणि ती पण मस्त फेसवरती पसरवून घेतली, थोडंसं शाईन शाईन वाटायला. तसं पण उन्हात गेल्यावरती मी रेडच होते, <laughs> गाल वगैरे रेड होतात. असं दुसरं काय मला ब्लशर वगैरे लावायची गरजच लागत नाही. सो इथे फक्त हे लावलं आहे मी, थोडंसं शाईन येतं. जास्तच काही वाटलं तर नॉर्मल लिपस्टिक आहे, त्याचा शेड घेतला पिंकवाला, तो लावला तरी पण बस होतो. मी बरवाची लिपस्टिक पण मागली, एकदम छोटीशीच आहे, थोडीशी एक्सपेन्सिव्ह आहे, पण तुम्ही ट्राय करू शकता, कारण मी वापरलं तर मला तर छान वाटली ती. आणि ती राहते नॉर्मली, लगेच जात नाही. म्हणजे ती एकदम लिपस्टिक नाही, बट तुम्ही आपण लिपग्लॉस वगैरे असतं ना, तशी थोडीशी क्रीमी टेक्स्चर असते, सो त्याच्यामुळे छान वाटतं. असं काय विचित्र फ्रेग्रन्स वगैरे येत नाही, पण BB cream आणि फाउंडेशनचा फ्रेग्रन्स खूप छान येतो.
नारळ घेतलं का?
हे बघा, छोटीशीच आहे ती पण.
हा आहे. दोघांच्या दोन.
लिपस्टिक मला काहीतरी 560ला भेटली आणि आपलं जे फाउंडेशन आहे ते 400 430 आणि ते BB cream 360ला आहे. तुम्हाला जर स्किनचा वगैरे इश्यू असेल तुम्ही ट्राय करू शकता.
इकडे हो.
सो माझा मस्त असं छोटूसा मेकअप करून झालेला आहे आणि आपली चंद्रकोर तर साडीवरती मस्त आहे. मी ॲक्च्युली नंतर नथ पण घातले, आता जाताना नव्हती घातली मी, कारण ती पडली वगैरे असते. नंतर मग हे जे रात्रीचीच केस वेणी बांधून ठेवलेली तीच मस्त ओपन केली. मला थोडेसे कर्ल्स हवे होते हेअर्स, त्याच्यासाठी. तुम्ही बघू शकता मस्त असे कर्ल्स दिसतात. मला व्हिडिओमध्ये सांगा मी कशी दिसते. ओके, सो मस्त कर्ल्स झालेत केसांना. तो थोडंसं वरतून वरतून विंचरून घेतलेत मी मस्तपैकी.
हम्म. हा. हा.
बघा मी छान मस्तपैकी रेडी झालेली आहे, असं ग्लोई ग्लोई फेस झाला आहे. त्याच्यानंतर आहे ना आम्हाला निघायचं होतं, म्हणून मी असं आंबोडा बांधून घेतला, कारण गरमीमुळे ऊन असल्यामुळे खूप त्रास होतो जेव्हा हेअर्स मानेवरती येतात. ज्यांचे केस लांब आहेत त्यांना माहितीच असेल. आणि आमचा बाबू उठलेला तर थोडासा चिडचिड करत होता, मग त्याला कॅमेरा दाखवला, तो कॅमेऱ्यात बघत होता.
ही बाहेरला घेतलेली साडी पूजेला.
छान होती ना येल्लो कलरची घडवाळ.
<laughs> त्याचं रिॲक्शन तर बघा,
येल्लो होती ती. मला ग्रीनिश ग्रीन आणि डार्क डार्क गोल्डन येल्लो कलर नाही असा.
तो डान्स करतोय. काय झालं? चिडायला लागला थोडासा, कॅमेरा खेचत होता तो. नंतर सूरज पण मस्तपैकी रेडी झाला. तर त्याला वाटलं मी फोटो काढते, पण नंतर सांगितलं की व्हिडिओ आहे म्हणून.
व्हिडिओ काढतोय.
मग आम्ही निघालो पालखीसाठी.
चांगलं लपवून घेतलेलं होतं, ठेवलीस परत.
सो माझा असा नॉर्मल स्लोमो काढायचा होता म्हणून एक व्हिडिओ पण कॅप्चर केला. सगळे आम्ही असे निघालो मस्तपैकी पालखीसाठी. मस्त अशी ग्रीनरी होती. I know खूप ऊन होतं, पण ग्रीनरी आणि ती हवा खूप छान वाटत होती गावाला. तुम्ही मला तुमच्या गावचा एक्सपिरियन्स नक्की सांगा की तुम्ही. आणि इथे ना शूट करायचं राहून गेलं. इथे ना दोन गायींची इथे झुंबड झालेली फुल ऑन. तुम्ही बघू शकता असं धूर पूर्ण पसरलेला, कारण मारामारी चालू होती. नंतर गावाला इथे पालख्या वगैरे सगळ्यांकडे येतात. सो इथे मस्त अशा रांगोळ्या रस्त्यावर काढलेल्या होत्या, मस्त सुस्वागतम लिहिलेलं. तुम्ही मला तुमच्या गावचा एक्सपिरियन्स नक्की सांगा. आणि इथे छोटंसंच असा व्हिडिओ मी क्लिक केला. आई आणि मम्मी माझी आमच्यासोबत बसलेलो. आम्ही डमडममधून गेलेलो. ॲक्च्युली आम्ही जास्त लोक होतो, सो गाडीमध्ये पुरलो नसतो, सो आम्ही मग एका टमटममध्येच गेलो. तुम्ही रिक्षा बोलता की टमटम बोलता गावाला जाताना ते मला सांगा. मस्त असे विटांची घरं, छान होतं. आणि जी वळणं असतात गावची तिथं बघायलाच नको. तुम्हाला व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून जा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कसे वाटतात व्हिडिओ. मग आम्ही इथे पोचलो घरी. घरी पोचलात तर तुम्ही बघू शकता की इथे ना गावची सगळी माणसं असतात वाडीतली, ती येतात सगळ्या, म्हणजे पालखी येणार असते त्या घरी, प्रत्येकाच्या घरी जातात. तो इथे थोडंसं डेकोरेशन केलं होतं. हे पप्पा आहेत, डेकोरेशन केलेलं जेव्हा पालखी घरी येते. तुमच्या घरी कसं पालखीचं? हा माझा दादा आहे, काकांचा मुलगा. हे असं पालखी ठेवण्यासाठी चादर वगैरे असते, त्याच्यावरती फुलं टाकतात, नारळ ठेवतात, सुपारी आणि ओटी भरण्यासाठी साड्या ठेवल्यात, तिथे हार ठेवला आहे, गोंड्यांच्या फुलाचं गजरा ठेवला आहे.
तुम्ही कशी तयारी करता मला नक्की सांगा. आणि इथे जेवणासाठी पण आम्ही तयारी करत होतो. इथे मी पुऱ्या तळत होती ॲक्च्युली, कारण थोडंसं जास्त जेवण बनवायचं होतं, सो पटापट आवरायचं होतं. नंतर मग एका घरातून दुसऱ्या घरात पालखी जात होती, तो मी थोडासा व्हिडिओ घेतला. बिचारे पालखी घेऊन आहे ना, देवासाठीच आहे, पण एवढे चटके बसतात पायाला की विचारायला नको. खूप जास्त चटके बसतात, आपण तर उभा नाही राहू शकत, पण हे लोक पालखी घेऊन एवढे येतात, ते हॅट्स ऑफ असतं, कारण पाय खूप भाजले जातात उन्हामध्ये. आम्ही पालखीची वाट बघत होतो आणि नंतर देवी आमच्या घरी आली. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. मग त्यांना हार वगैरे देऊन हार वगैरे चढवला, नंतर नैवेद्य वगैरे दिला. घरी बनवलेलं सगळं नैवेद्य होतं ते दिलं. हे माझे मोठे आई-बाबा आहेत, म्हणजे काका काकी. तुमच्या घरी पालखीचा सोहळा कसा होतो तो मला नक्की सांगा आणि देवीचा आशीर्वाद घेऊन जा. आम्ही दोघं होतो, फर्स्ट टाईम लग्नानंतर आलेलो, सो थोडीशी पूजा करत होतो. मी ओटी वगैरे भरली देवीची. ते काका सांगत होते की एक एक गोष्ट ठेव, सो मी तसं करत होती. दरवर्षी गावाला जाऊन पालखीत येणं हे खूप छान वाटतं, खूप ब्लेसिंग्स भेटतात, सगळेजण आलेले असतात म्हणून खूप छान वाटतं. सगळे एकत्र येतात, सगळी फॅमिली एकत्र येते. त्याच्यानंतर आम्ही मग सगळे जेवण करत होतो, मम्मी वहिनी सगळे जेवण वाढत होते.
हो सॉरी, आता हे घेतलं असतं.
आम्ही सगळे जेवण करून घेत होतो. तुम्ही पण मला तुमचा एक्सपिरियन्स नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमचा अनुभव सांगा की तुम्ही कशी मजा करता पालखीला गेल्यावरती किंवा होळी शिमग्याला गेल्यावरती. Thanks for watching guys. चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जा, कारण असेच छान छान व्हिडिओज मी अजून पोस्ट करत जाईन. Thank you so much. खुश राहा.